आघाडीच्या वतीने बदलापूर आणि राज्याच्या लहान मुलीवर अत्याचार होते बऱ्याच ठिकाणी त्यासाठी राज्य सरकार पूर्णतः अपेक्षित ठरलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बनची हात दिलेली आहे आमची तिघांचीही आम्ही तिन्ही जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख म्हणून धाराशिव जिल्हावासियांना आवाहन करतो की जिल्हावासियांनी आपल्या लेखीसाठी आपल्या आया बहिणीसाठी आपण एक दिवस आप बंद या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवा आणि या झोपलेल्या निढावलेल्या सरकारला जाग करावं माझी आपल्या माध्यमातून सर्व धारा जिल्हावासींना विनंती आहे की आपण या आप बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवा दोन दिलेली आहे उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की दोन वाजेपर्यंत हा बंद पाळण्यात यावा कारण व्यापाऱ्यांची किंवा विद्यार्थी असतील बाकीच्या लोकांची अडचण होऊ नये दोन वाजेपर्यंत हा बंद राहणार आहे आणि यासाठीच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनाही महाविकास आघाडीची विनंती करतोय सर्व सर्व सामाजिक संघटनांनी विनंती करतो सर्व व्यापारी असतील छोटे छोटे उद्योजक असतील या सर्वांना विनंती करतो की आपण उत्स्फूर्तपणे उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत बंद पाळावा आणि जे निर्डावलेलं सरकार आहे ज्या एका लहान मुलीची फिर्यात घ्यायला बारा तास ज्या सरकारनं लावली ज्या उत्स्फूर्तपणे जी लोक आंदोलक आंदोलन करत होते त्यांना भाड़ोत्री म्हणलं गेलं असे हे निर्डावलेल्या सत्तेची मस्ती असलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी आपण उद्याच्या बंद मध्ये महाराष्ट्र पूर्ण सहभागी होणार आहे आपण धाराशिव जिल्हावासी यात उत्स्फूर्तपणे सहभागी मानवा अशी आमची विनंती अत्यावश्यक सेवा काही चालू राहणार आहेत का किंवा से बस सेवा असतील अत्यावश्यक सेवा बाबतीत अँब्युलन्स असेल किंवा बाकीच्या अत्यावश्यक सेवा रोज लागणाऱ्या गोष्टी आहेत त्यासाठी आम्ही कुठेही अडथळा आणणार नाही आम्ही प्रशासनाला सहकार्य करू पण आमचं सर्व व्यापाऱ्यांना आणि बाकी विनंती आहे की आपण यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला तर निश्चितच महाराष्ट्र सरकारला एक चांगला धडा यातून निश्चित महाराष्ट्र सरकार जागेवर येईल असं आम्हाला वाटतं नाही दादा बोल